नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत मेथीचे लाडू कसे बनवायचे. हे मेथीचे लाडू मी अडीच किलो या प्रमाणामध्ये बनवले आहेत. अडीच किलोच्या प्रमाणानुसार माझे इथे ऐंशी लाडू अशा पद्धतीचे तयार झाले होते. अतिशय दाणेदार आणि चविष्ट असे हे लाडू आहेत. एकदा वर्षातून आपण हे लाडू नक्कीच बनवतो, पण हे लाडू बनवण्याची परफेक्ट पद्धत काय? हा लाडू तोंडात टाकल्याबरोबर विरघळून जातो. अशा पद्धतीचे हे लाडू मी कसे बनवले हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे लाडू बनवण्यासाठी कोणतं साहित्य किती वापरलं, तुपाचं प्रमाण किती वापरलं, गूळ किती वापरला, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला तरच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खूप वेळा आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतो, जसं की रवा लाडू, बेसन लाडू, शेंगदाण्याचे लाडू, तिळाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू. पण सर्व लाडूंपेक्षा हे लाडू थोडेसे वेगळेच आहेत, कारण यांची चव अशी आहे जे कोणत्याही लाडूला येत नाहीत. वर्षी येणाऱ्या हिवाळ्यासोबत आठवण येते ते म्हणजे मेथीच्या लाडूची. आमच्याकडे ना प्रत्येक हिवाळ्यामध्ये हे लाडू आवर्जून केले जातात. इथे आपण किसलेलं खोबरं घेऊया सहाशे ग्रॅम. इथे आपण खारकची पूड घेणार आहोत तीनशे ग्रॅम. अर्धा किलो खारीक आणलेली होती आणि त्यामधलं बी वेगळं करून खारीक पावडर तयार झाली तीनशे ग्रॅम. पिस्ता घेतलेला आहे दोनशे पन्नास ग्रॅम. इथे मी अंजीर घेतलेला आहे शंभर ग्रॅम आणि हे अंजीर अशा पद्धतीने कट केलेलं आहे. इथे आपण मनुका घेतलेला आहे आणि हा मनुका दोनशे पन्नास ग्रॅम एवढा आहे. इथे आपण डिंक घेतलेला आहे आणि हा डिंक शंभर ग्रॅम एवढा आहे. इथे आपण काजू घेतलेले आहेत आणि हे काजू दोनशे अठ्ठावीस ग्रॅम एवढे आहेत. बदामसुद्धा दोनशे अठ्ठावीस ग्रॅम एवढीच आहे. इथे घेतलेला आहे आळीव, आळीव घेतलेला आहे पन्नास ग्रॅम. इथे घेतलेला आहे आपण पंपकिन सीड्स एकशे सत्तावीस ग्रॅम. अक्रोड घेतलेला आहे शंभर ग्रॅम.
तुला छान असा फ्लेवर यावा यासाठी विलायची घेतलेली आहे आणि दोन चमचे आपण यामध्ये वापरणार आहोत खसखस. इथे गूळसुद्धा घेतलेला आहे. गूळ आहे अर्धा किलो आणि पुन्हा एकदा अर्धा किलो गूळ आपण यासाठीच वापरणार आहोत. इथे आपण ही मेथी अशा पद्धतीने भिजू घातलेली आहे. मेथी मी तुम्हाला आधी दाखवली नाही कारण तो व्हिडिओ माझ्याकडून चुकून डिलीट झालेला आहे. ही मेथी मी तुपामध्ये भिजत घातलेली आहे. सर्वात आधी मार्केटमधून मेथी आणल्यानंतर ही मेथी मंद आचेवर सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायची आणि नंतर कडकडीत तुपामध्ये ही मेथी आपल्याला भिजत घालायची आहे. मेथी शंभर ग्रॅम एवढी घेतलेली होती म्हणून शंभर ग्रॅम तुपामध्ये ही मेथी मी भिजत घातलेली होती. एकदा मेथी मंद आचेवर सुगंध सुटेपर्यंत भाजल्यानंतर ही मेथी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर वाटून घ्यायची आणि नंतर कडकडीत गरम केलेल्या तुपामध्ये ही मेथी आपल्याला तीन दिवस अशाच पद्धतीने भिजत ठेवायची आहे. सर्वात आधी कढाईमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. यासाठी मंद आचेवरच हे खोबरं आपल्याला भाजायचं आहे, त्यामुळे गॅसची आच कमी ठेवायची आणि कमी आचेवर हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी सहाशे ग्रॅम एवढं खोबरं वापरलेलं आहे. हे खोबरं सहा वाटी एवढं आहे. खोबरं किसून घेतल्यामुळे छान असं कुरकुरीत भाजून होतं, म्हणून शक्यतोवर खोबरं किसून घ्यायचं. यामुळे हे खोबरं आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर वाटावं लागत नाही. याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे काप केले तर ते तुम्हाला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून वाटावे लागतात. छान असा खरपूस रंग येईपर्यंत आणि गुलाबी रंग होईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी मी तुपाचा वापर केलेला नाही, तुम्ही करू शकता. कढाई आकाराने थोडी मोठी आहे, त्यामुळे एकदाच एकाच बॅचमध्ये मी हे सर्व खोबरं भाजून घेते. कढाई जर छोटी असेल तर तुम्ही दोन बॅचमध्ये हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं किसून घेतल्यामुळे ते पटकन भाजून होतं, म्हणून शक्यतोवर अशा पद्धतीने हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे खोबरं जेव्हा आपण भाजतो तेव्हा हे खोबरं सर्व बाजूंनी एकसारखं भाजून होतं, म्हणून शक्यतोवर मंद आचेवर आणि छान असा गुलाबी रंग येईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पूर्णपणे पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपलं खोबरंसुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. अशाच पद्धतीने छान असं कुरकुरीत होईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे लाडूला चव अतिशय छान येते. बघू शकता आपल्या खोबऱ्याचा रंगसुद्धा अतिशय छान आलेला आहे आणि हे खोबरं हाताने दाबून बघितल्यानंतर अतिशय कुरकुरीत असं झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीचं खोबरं आपल्याला लाडूसाठी भाजून घ्यायचं आहे.
आता हे खोबरं भाजल्यानंतर एका परातमध्ये मी काढून घेत आहे. आपण भाजलेले सर्व साहित्य एका परातमध्येच काढून घ्यायचे. खूप जास्त भांड्यांचा सुद्धा पसारा होत नाही, कारण आपण कितीही भांडे काढले तरीसुद्धा आपल्यालाच ते आवरावं लागतं. म्हणून शक्यतोवर भाजून घेतलेलं सर्व साहित्य परातमध्ये वेगवेगळं ठेवून घ्यायचं. आता याच कढाईमध्ये आपण खारीक पावडरसुद्धा भाजणार आहोत. यासाठी कढाईमध्ये मी एक चमचा एवढं तूप टाकून घेते आणि या तुपावरतीच मंद आचेवर आपल्याला खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. ही सर्व खारीक पावडर एकाच वेळी मी भाजून घेत आहे. तुम्ही दोन बॅचमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. तुमच्या कढाईमध्ये ही खारीक पावडर व्यवस्थित भाजता येत असेल तर एकाच बॅचमध्ये तुम्ही ही खारीक पावडर भाजून घेऊ शकता. हे लाडू बनवण्यासाठी मी तुपाचं प्रमाण किती वापरलं हे अजूनपर्यंत तुम्हाला सांगितलं नाही. हे लाडू बनवण्यासाठी मला चारशे ग्रॅम एवढं तूप लागलेलं होतं. सर्वात आधी आपण मेथी तुपामध्ये भिजवून घेतलेली होती. यासाठी मला शंभर ग्रॅम एवढं तूप लागलेलं होतं. आता हे सर्व ड्रायफ्रूट आपण तुपावरती भाजून घेणार आहोत. यासाठी मला दोनशे पन्नास एम एल एवढं तूप लागलेलं होतं. आणि आपण ही रेसिपी बनवताना डिंकसुद्धा तळून घेणार आहोत. यासाठी सुद्धा मला शंभर ग्रॅम एवढं तूप लागलेलं होतं. अशा पद्धतीने चारशे ते साडेचारशे एम एल एवढं मला तूप लागलेलं होतं. पावडर मंद आचेवर आता पूर्णपणे भाजून झालेली आहे आणि ही खारीक पावडर मी काढलेली आहे. परत एकदा कढाईमध्ये तूप टाकून घेत आहे. जर तुम्ही एका किलोचे लाडू बनवत असाल तर तुम्हाला दोनशे ते अडीचशे एम एल एवढं तूप लागू शकतं. सर्व साहित्य भाजताना आपण तुपाचा वापर करत आहोत, यामुळे तुम्हाला समजत नसेल की आपण तूप का वापरत आहोत. आपण वापरत असलेले लाडूसाठी सर्व साहित्य अतिशय उष्ण आहे आणि या उष्ण पदार्थांचा आपल्या शरीरावर कोणताही दुष्परिणाम दिसू नये किंवा याचा फक्त आपल्याला फायदा व्हावा यासाठी आपण तूप भाजण्यासाठी वापरत आहोत. आता एकाच बॅचमध्ये आपण काजू, बदाम आणि अक्रोड भाजून घेऊया, कारण हे सर्व साहित्य आकाराने थोडंसं एकसारखंच आहे, म्हणून हे सर्व साहित्य एकाच बॅचमध्ये मी तूप टाकून मंद आचेवर भाजून घेते. हे लाडू बनवण्यासाठी तुपाचाच वापर का करायचा? तुपामध्येच ती शक्ती आहे ज्यामुळे हे लाडू आपल्याला पचवण्यास मदत होते. म्हणून शक्यतोवर जेव्हा तुम्ही हे लाडू बनवता तेव्हा तुपाचा वापर नक्की करा. शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करू नका, यामुळे उन्हाचा दाह तुम्हाला फार जास्त त्रास देणार नाही. आता जरी आपण हे लाडू खात असलो तरीसुद्धा उन्हाळ्यामध्ये या लाडूंमुळे आपल्या शरीरामध्ये खूप जास्त जळजळ होते, म्हणून शक्यतोवर आपण हे लाडू तुपामध्येच बनवत असतो.
आता आपण याच कढाईमध्ये मगजबी आणि पिस्ता भाजून घेऊया. छान असा मंद आचेवर छान सुगंध सुटेपर्यंत तूप टाकून हे सुद्धा ड्रायफ्रूट आपण भाजून घेऊया. व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे कारण हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होत होता म्हणून. कोणतेही ड्रायफ्रूट भाजत असताना मंद आचेवर आणि छान सुगंध सुटेपर्यंत आणि तूप टाकूनच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा कढाईमध्ये मी तूप टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण मनुका भाजून घेऊया. याऐवजी हा मनुका तुम्ही तुपामध्ये तळूनसुद्धा घेऊ शकता. यामुळे तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, यामुळेच हा मनुका मी भाजून घेत आहे. इथे मनुका आपण दोनशे पन्नास ग्रॅम एवढा वापरलेला आहे. दोनच मिनिटांमध्ये मनुका छान असा भाजून झालेला आहे. आता हा मनुका मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण या कढाईमध्ये आळीव भाजून घेणार आहोत. आळीव आपल्या केसासाठी अतिशय उत्तम असते, म्हणून शक्यतोवर हे लाडू बनवताना आळीवचा वापर नक्की करा. आळीवसुद्धा आपण मंद आचेवर छान असं तूप टाकून भाजून घेऊया. इथे पन्नास ग्रॅम एवढे आळीव वापरलेले आहेत. मोहरीसारखा रंग असतो आणि आकार थोडासा वेगळा असतो, याला आळीव म्हणतात. आणि हे आळीवसुद्धा आपण अशाच पद्धतीने भाजून घेऊया. यामध्येच मी थोडेसे तीळसुद्धा भाजून घेणार आहेत. मी वापरलेले सर्व ड्रायफ्रूट माझ्या आवडीनुसार कमी जास्त करून घेतलेले आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट कमी जास्त करून घेऊ शकता. इथे अर्धी वाटी इतके तीळ मी भाजून घेत आहे या आळीवसोबतच, कारण तिळाचं आणि आळीवाचं आकारमान एकसारखंच आहे म्हणून एकाच बॅचमध्ये हे सर्व भाजून घेत आहे. आळीव आणि तीळ एका बॅचमध्येच पूर्णपणे भाजून झालेले आहे. आता आपण आळीव आणि तीळ एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता कढाईमध्ये आपण जास्त तूप टाकलेलं आहे कारण आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ भाजून दाखवलं नाही कारण गव्हाचं पीठ मी आधीच भाजून घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ जर तुम्हाला भाजून दाखवलं असतं तर व्हिडिओ पुन्हा एकदा खूप जास्त मोठा झाला असता, यामुळे गव्हाचं पीठ भाजून दाखवलं नाही. आता आपण मंद आचेवरच आपण हा डिंक तळून घेत आहोत. जोपर्यंत डिंक पूर्णपणे फुलत नाही तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. अजिबातही कचवट डिंक ठेवायचा नाही, यामुळे दाताला हा डिंक चिटकतो आणि दाताला इजा होण्याची भीती असते.
गव्हाचं पीठ कसं भाजायचं? या लाडूमध्ये टाकण्यासाठी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा रवासुद्धा वापरू शकता. ज्या पद्धतीने आपण रवा लाडू बनवण्यासाठी रवा भाजतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजत असताना त्यामध्ये सुद्धा तुपाचा वापर करायचा आहे आणि मंद आचेवर थोडंसं लालसर होईपर्यंत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपला डिंक पण पूर्णपणे तळून झालेला आहे. आता त्याच कढाईमध्ये मी गूळ टाकलेला आहे. इथे अर्धा किलो गूळ वापरलेला आहे आणि अर्धी वाटी एवढं पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. मंद आचेवरच आपण हा गूळ विरघळून घेऊया. इथे हे लाडू बनवण्यासाठी मला एक किलो एवढा गूळ लागलेला होता. ही वाटी पूर्ण भरून तूपसुद्धा लागलेलं होतं. परातमध्ये आपण घेतलेलं आहे भाजून घेतलेलं खोबरं, खारीक पावडर आणि आळीव आणि तीळ. आता आपण यामध्ये मनुका टाकलेला आहे, कट केलेलं अंजीर टाकलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण बारीक करू नाही, हे डायरेक्टच आपण लाडूमध्ये मिक्स करणार आहोत. सर्वात आधी मिक्सरच्या पॉटमध्ये आपण सर्व डिंक मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेला आहे आणि एकदा मिक्सरवरती छान असा बारीकसर फिरवून घेते. डिंक मिक्सरवर फिरवल्यानंतर अशा पद्धतीने डिंकाने तूप सोडलेलं आहे. आता यामधलं तूप बाहेर निघावं आणि डिंकसुद्धा बाहेर निघावा यासाठी यामध्ये मी काही ड्रायफ्रूटसुद्धा यासोबतच बारीक करून घेणार आहे. पंपकिन सीड्स आणि पिस्ता यामध्ये मी टाकलेला आहे. आता यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोडसुद्धा टाकलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने आपण हे थोडेसे जाडसरच वाटून घेतलेले आहे. फार जास्त जाडसरसुद्धा हे ड्रायफ्रूट वाटायचे नाहीत, यामुळे लाडू बांधताना थोडीशी अडचण येते आणि फार जास्त पीठसुद्धा करायचं नाही. दुसरीसुद्धा बॅच आपण अशाच पद्धतीने वाटून घेऊया. यामध्ये विलायची आणि सुंठ टाकलेली आहे. विलायचीमुळे या लाडूला छान असा फ्लेवर येतो, यामुळे विलायची नक्की टाकायची. हे थोडंसं जाडसर आहे, पुन्हा एकदा फिरवून घेते. बघू शकता अशा पद्धतीने हे आपण फिरवून घेतलेलं आहे.
आता यामध्येच आपण मेथी टाकून घेऊया. ही मेथी मी तुपामध्ये आधीच भिजत घातलेली होती, यामुळे हे लाडू अजिबातही कडू होत नाहीत. यामुळेच आपल्याला मेथी तुपामध्ये दोन ते तीन दिवस आधी भिजत घालायची असते. हे आहे अर्धा किलो गव्हाचं पीठ. हे पीठ मी आधीच भाजून घेतलेलं आहे. याऐवजी रव्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता किंवा डाळीचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकता. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे या लाडूला छान असं बाइंडिंग येतं, यासाठी यामध्ये गव्हाचं पीठ आपण घातलेलं आहे. गव्हाचं पीठ भाजण्यासाठी सुद्धा तुपाचा वापर करायचा आहे. सर्वात आधी कोरडं पीठ भाजून घ्यायचं आणि नंतरच त्यामध्ये थोडं थोडं तूप टाकायचं आहे आणि छान असं लालसर होईपर्यंत हे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी आपण कढाईमध्ये खसखस भाजून घेऊया. इथे एक चमचा खसखस वापरत आहे. सर्व भाजून झालेलं होतं, पण खसखस मात्र भाजायची राहिली होती, म्हणून पुन्हा एकदा खसखस मी भाजून घेत आहे. खसखस भाजण्यासाठी आपला फार जास्त वेळ खर्च होत नाही आणि अतिशय कमी फ्लेमवरतीच ही खसखस आपण थोडीशी लालसर होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. खसखस आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करावी लागत नाही, ती अख्खीच आपण लाडूमध्ये वापरणार आहोत. बघू शकता इथे आपला अर्धा किलो गुळाचा पाक तयार झालेला आहे. फार जास्त घट्ट पाक करायचा नाही. बघू शकता अशा पद्धतीचा गुळाला फेस आला आलेला आहे, म्हणजेच काय तर आपला पाक इथे पूर्णपणे तयार आहे. कोणताही तार आणून घ्यायची गरज नाही. परातमध्ये हा पाक आपण ओतून घ्यायच्या आधी अशा पद्धतीने आपल्याला हे ड्रायफ्रूट एकदा छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण हा पाक टाकून घेऊया. इथे मला एक किलो गुळाचा पाक लागलेला होता, म्हणून सर्वात आधी अशा पद्धतीने हा पाक मी यामध्ये टाकलेला आहे. आपण वापरत असलेला पाक हा गुळाचा आहे, यामुळे हा पाक मी गाळून घेते आणि नंतरच टाकते. पाक गरम असल्यामुळे इथे मी लोखंडी चाळणी वापरलेली आहे. बघू शकता आपण टाकलेला पाक इथे कमी पडलेला आहे. लाडूचं मिश्रण ड्राय दिसत आहे, याचा अर्थ आपला पाक इथे कमी पडलेला आहे. आता यामध्ये आपण खसखससुद्धा टाकलेली आहे.
पुन्हा एकदा अशाच पद्धतीने अर्धा किलो गुळाचा पाक तयार केलेला होता आणि अशाच पद्धतीने हा पाक मी यामध्ये टाकलेला आहे. तर ज्या पद्धतीने आपण गुळाचा पाक बनवून घेतलेला होता त्याच पद्धतीने हा सुद्धा गुळाचा पाक इथे मी बनवून घेतलेला आहे. अगोदर सुद्धा आपण हा गुळाचा पाक गाळून घेतलेला होता, म्हणून आता सुद्धा हा पाक चाळणीने गाळून घेतलेला आहे. पाक थोडासा गरम असल्यामुळे झाऱ्याच्या मदतीने हा पाक छान असा या लाडवाच्या मिश्रणामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे. हे मिश्रण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि नंतरच याचे आपल्याला लाडू बनायचे आहे. बघू शकता सर्व गूळ आपल्याला सर्व मिश्रणाला लावून घेण्यासाठी अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला दोन्ही हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. जेव्हा हे मिश्रण एकजीव होईल तेव्हाच आपल्याला याचे लाडू बनायचे आहे. दोन्ही हाताने हे सर्व लाडूचं मिश्रण मी एकत्र करत आहे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही लाडू बांधू शकता. इथे मी दोन किलोच्या सारणापासून ऐंशी ते नव्वद लाडू बांधलेले होते. सर्व लाडू एकसारख्या आकारामध्ये बांधून घ्यायचे. हे लाडू उष्ण असल्यामुळे प्रत्येक दिवशी फक्त एकच लाडू खायचा आहे. आकाराने सुद्धा हे लाडू फार जास्त मोठे बनवायचे नाही. एकसारख्या आकारामध्ये तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. तुम्हाला असं वाटत असेल की अडीच किलो या प्रमाणामध्ये मी हे लाडू का बनवले, तर यामागे सुद्धा एक कारण आहे. कारण आम्ही प्रत्येक वर्षी हिवाळ्यामध्ये हे लाडू आवर्जून बनवतो. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला आठ लाडू यावे यासाठी अशा पद्धतीने इथे हे लाडू मी तयार केले आहेत. बघू शकता इथे अशा पद्धतीने मी हा लाडू तयार करत आहे. अशाच पद्धतीने आपण हे सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. लाडू तयार केल्यानंतर सर्व लाडू आपल्याला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचे आहेत आणि शक्यतोवर हा लाडू सकाळीच खाण्याचा प्रयत्न करायचा. हा लाडू खाल्ल्यानंतर तुम्ही यावरती एक ग्लास दूधसुद्धा पिऊ शकता. यामुळे तुमच्या शरीराला छान असे पोषक तत्व नक्कीच मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.